श्री मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती. वनारी अंजना सुत रामदूता प्रभंजन महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताल देवता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथ जगन्नाथ प्राणनाथ पुरातना. पुण्यवंत पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहू आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळ रुद्राग्नी देवता कापती भये. ब्रह्मांडे माईले नेणो आवळे दंत पंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळात भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छ ते मुरंडिले माथा किरीटी कुंडले बरी. सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लतेपरी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनाशी टाकिले मागे गतीशी तुलना नसे. अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुलना कोठे मेरू मांदरा धाकुटे. ब्रह्मांडाभोवती वेढे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धन धान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्राही. पार्वती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समाप्त ही. नासती तुटती चिंता आनंदे भीम दर्शने. हे धरा 15 श्लोके लाभली शोभली बरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे.
रामदासी अग्रगुण कपी कुळासी मंडूण. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदास संकृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णम. श्री सीतारामचंद्र प्रणामस्तु.